Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये छोटछोट्या आकारामध्ये शुगर बीड्स कसे बसवतात ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मागे टाका टाकून घेतलेला आहे आणि त्यावर दोन दोन शुगर बीड्स मी एक सोबत लोड केलेले आहेत. आता इथे 4 शुगर बीड्स लोड करून झाल्याच्या नंतर तिथेच समोर एक छोटा टाका टाकला आणि आपल्याला ज्या साईडला आता आपली निडल वळवायची आहे त्याच्या विरुद्ध साईडला एक टाका टाकला. तर याच पद्धतीने आपण आणखी 2 शुगर बीड्स पुढच्या टाक्यामध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर अजून 2 शुगर बीड्स पुढच्या टाक्यामध्ये टाकलेले आहेत आणि तो टाका झाल्याच्या नंतर त्याच्याजवळच एक छोटा टाका घेतला आणि ज्या साईडला जायचे आहे त्या साईडच्या विरुद्ध साईडला एक टाका घेतला आणि त्याच्यानंतर आपण शुगर बीड लोड केले. याच पद्धतीचा वापर करून आपण कितीही छोटे आकार असतील तरी एकदम प्रॉपर वेने आणि प्रॉपर फिनिशिंगने शुगर बीड्स बसवू शकतो. जर तुम्हाला तरीही काही प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे शुगर बीड्स कसे सोडायचे किंवा टाके कसे घ्यायचे, जर काहीही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि तुम्ही बनवलेल्या वर्कचा फोटो तुम्हाला जर पाहिजे असेल की तो मी बघावा, तो कसा आला आहे हे विचारायचे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes या पेजवर तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करून देखील विचारू शकता. तिथेही तुम्ही कोणताही प्रॉब्लेम तुम्ही विचारू शकता. माझे ऑनलाईन क्लासेस अवेलेबल आहेत. मी ऑनलाईन रेकॉर्डेड बेसवर क्लासेस घेते आणि जर कुणाला काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याकडे लाईव्ह क्लासेससुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes या पेजवर माझ्या स्टुडंटचे ऑनलाईन ऑफलाईन स्टुडंटचे पूर्ण वर्क बघू शकता. त्यानंतर माझ्या स्टुडंटचे फीडबॅक देखील तिथे आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आरी वर्कमध्ये जर अजून काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आता इथे आपण शेवटी गाठ घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.